बघा, संजयने एक स्कूटर छापील किमतीच्या ऐंशी टक्के किमतीस खरेदी केलं व छापील किमतीच्या अठ्ठावीस टक्के जास्त किमतीने विकलं तर प्रस्तुत व्यवहारात संजयचा नफा किती टक्के असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर लेकरांनो, लक्ष द्या. उदाहरणार्थ स्कूटरची स्कूटरची छापील किंमत उदाहरणार्थ शंभर रुपये. आता या संजयनं स्कूटर छापील किमतीच्या ऐंशी टक्के किमतीस खरेदी केलं. अशा पद्धतीची मांडणी. छापील किंमत शंभर, छापील किमतीच्या म्हणून गुणाकाराचे चिन्ह, ऐंशी टक्के अपूर्णांक स्वरूपात ऐंशी भागीला शंभर असे आम्ही मांडतो. छापील किमतीच्या ऐंशी टक्के किमतीस यानं ते खरेदी केलं. इथं शंभरला शंभर कटले, अर्थात ऐंशी रुपये ही काय त्या स्कूटरची खरेदी किंमत. मात्र त्यानं विकलं कसं तर छापील किमतीच्या अठ्ठावीस टक्के जास्त किमतीनं. छापील किमतीच्या छापील किंमत इथं मांडा शंभर अधिक स्वरूपात परत छापील किमतीच्या अठ्ठावीस टक्के जास्त किमतीनं त्यानं ते विकलं. आता आपण विक्री किंमत स्कूटरची काढत आहोत. हे शंभर इथं अधिक असेच शंभरला शंभर कटले, राहिले अठ्ठावीस, अर्थात एकशे अठ्ठावीस रुपये ही त्या स्कूटरची लेकरांनो काय हो तर विक्री किंमत. आता प्रथमतः त्याला प्रत्यक्षात झालेला नफा किती याचा शोध. नफा बराबर विक्री वजा खरेदी. स्कूटरची विक्री लक्ष द्या एकशे अठ्ठावीस आणि वजा खरेदी ऐंशी. मग आता ही वजाबाकी लेकरांनो ऐंशी वीस शंभर, वीस आणि अठ्ठावीस अठ्ठेचाळीस रुपये हा प्रत्यक्षात झालेला नफा. मात्र नफ्याची टक्केवारी विचारली म्हणून अर्थात शेकडा नफा विचारला. शेकडा नफा काढण्याचं सूत्र प्रत्यक्ष नफा गुणिला शंभर आणि भागीला काय तर खरेदी किंमत. ह्या काही गोष्टी टिपून घेत जा. प्रत्यक्ष नफा हा अठ्ठेचाळीस गुणिला शंभर भागीला खरेदी किंमत ऐंशी रुपये. लेकरांनो शून्याला शून्य गायब, आठ सकम अठ्ठेचाळीस होतात म्हणजे सहा गुणिला काय उरलं दहा, अर्थात साठ हा गुणाकार संजयला झालेला प्रत्यक्ष नफ्याची टक्केवारी. संजयचा नफा किती टक्के? साठ टक्के. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. शेकडा नफा शेकडा तोटा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.